अ, जे हरभरा जे आहे ते सरळ पद्धतीनं अ, बीज तयार केले जातं, जेणेकरून जर असं असेल की आपल्याला गेल्या वर्षीचा आपला हरभरा चांगला आला आणि आपण ते जर ते बी राखलं असेल तर आपण ते बी सुद्धा वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला जो बियाण्याचा खर्च आहे तो कमी येऊ शकतो.
बरोबर, वापरू शकतो. हो,
त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच करायचं, ज्यावेळी आपण अ, हे बी अ, लावणीसाठी घेणार आहे त्याच्या एक आठ दिवस आधी अ, त्याच्या आपल्याला चेक करायचं की आपलं जर्मिनेशन कसं आहे किंवा उगवण क्षमता कशी आहे ते चेक करायचं आहे.
उगवण किती होते, बरोबर,
आणि त्याच्यासाठी एक साधं करायचंय, एक ओलं फड कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये बारदान असेल ते घ्यायचं, त्याच्यामध्ये शंभर हरभरे जे ते एका लाईनमध्ये ठेवायचे, नंतर त्याला गुंडाळायचं, बारदानावरती पाणी मारायचं आणि नंतर साधारणतः सहा ते सात दिवसांनी ते बारदान उघडून बघायचे.
किंवा बारदाना असेल, हो हो, पाणी मारायचं. हम्म
जर त्याला कोंब येत असतील तर ते इंडिकेट करतं की आपल्या हरभऱ्याची जी उगवण्याची क्षमता आहे ती फार चांगली आहे आणि आपण ते बियाणं आपल्या शेतात वापरू शकतो.
हम्म जर ही पडताळणी केली किती बी उगते तर आपल्याला बियाण्याचा दर ठरवता येतो.
हं. हां. बरोबर.
जर आपल्याकडे शंभर आपण जर बिया ठेवल्या होत्या आणि त्यातल्या साठ उगत असतील तर कदाचित आपल्याला चाळीस किलोपर्यंत बियाणं ठेवायचं.
बरोबर.
जर त्यातल्या सत्तर उगत असतील तर आपण पस्तीस किलोवर येऊ शकतो.
बरोबर.
त्यातल्या ऐंशी उगत असतील तर अगदी तीस किलोपर्यंत पण आपण येऊ शकतो.
बरोबर.
कारण का, जेवढी तुम्ही दाटी कराल तेवढं तुम्हाला मर रोगाची भीती जास्त आहे आणि हरभऱ्याला चांगली काय म्हणतो ना जागा नाही मिळाली तर उत्पादन कमी येण्याची पण शक्यता आहे.
बरोबर.
आता मित्रांनो, ज्यावेळेस हरभरा पेरणी करायची त्यावेळेस बीज प्रक्रिया करायला विसरू नका. जर बीज प्रक्रिया आपल्याला शक्य नसेल तर आपण दुसरा पर्याय की जे खत वापरता तुम्ही जमिनीमध्ये, शक्य झालं तर दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आपण वापरा एकरी आणि त्या खताला चोळून बुरशीनाशक जसं की रेडोमिल असेल पाचशे ग्रॅम किंवा कार्बनडायझेम मँकोझेब साप असेल पाचशे ग्रॅम, या दोनपैकी कोणत्याही एक बुरशीनाशक तुम्ही जमिनीतून टाका. आता तुमच्याकडे दोन पर्याय, एक जैविक पण पर्याय ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आपण वापरू शकतो, पण ते वापरत असताना आपल्याला खतासोबत न देता ते शेणखत असेल किंवा आपल्याकडे जे काही सेंद्रिय खत उपलब्ध असेल किंवा काहीच सेंद्रिय उपलब्ध नसेल तर अगदी मातीला चोळून आपण ते टाकू शकतो. ट्रायकोडर्मा असेल तर दोन किलो एकरी, कार्बनडायझेम मँकोझेब असेल तर पाचशे ग्रॅम आणि मेटॅलॅक्झिल मँकोझेब असेल तर पाचशे ग्रॅम एकरी आपण हे टाकून द्या. बीज प्रक्रिया जर नाही करता आली तर, जर बीज प्रक्रिया करता आली तर चांगली गोष्ट आहे, तिथे तुम्ही चांगलं बुरशीनाशकाची निवड करू शकता. त्या त्या अनुषंगाने आपल्याला जे काही उगवणीनंतरची जी मर येणार आहे तर ती आपल्याला सांभाळते.
अ,
हे झालं लागवडीपूर्वीचं नियोजन.